शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज तारीख आहे 28 एप्रिल 2025. तर आज आपल्या इथे कागलवरून श्रीकांत भेवंगडे साहेब आहेत, जे स्वतः PSI होते, आता रिटायर झालेत आणि त्यांना नवीन आंब्याची बाग लागवड करायची आहे. त्यांच्यासोबत त्यांचे वडील आहेत, सासरे आहेत आणि त्यांचे गावाले आहेत. तर इथं येऊन आता साहेब आपल्याला किती वेळ झाला?
तरी तास दीड तास झाला येऊन.
दीड तास झाला असेल.
हो.
बरं, सर्वप्रथम अगोदर तुम्ही तुमची ओळख सांगा.
मी श्रीकांत बापू भिवंगडे, बृहन्मुंबई पोलीस दलातून पोलीस निरीक्षक म्हणून रिटायर झालो एक वर्षापूर्वी. सध्या एक केशर आंब्याची लागवड करावी याकरिता मी यूट्यूबवर भरपूर प्रमाणात आवताडे साहेबांचे व्हिडिओ पाहिले आणि एक जिज्ञासा निर्माण झाली की आपण बी अशा प्रकारे काहीतरी ज्ञान अवगत करावं. यासाठी मी आज 320 रोपं केशर आंब्याची आणि तोतापुरी वगैरे घेण्यासाठी या ठिकाणी आलो आहे. नर्सरी बॅग बघितली, त्यांनी लागवड केलेली जी पूर्वीची जी बाग आहे ती बघितली, वडिलांना दाखवली, सासऱ्यांना दाखवली, त्यांना ते खूप आवडलं. त्यांच्या मनामध्ये पण अशी एक जिज्ञासा निर्माण झाली की आपण पण अशाप्रमाणे करायला पाहिजे.
ओके, तर इथला रेफरन्स तुम्हाला कोणी दिला?
रेफरन्स माझे मित्र होते एक, PSI माझ्याकडे होते गाडगे साहेब, त्यांनी रेफरन्स दिला आणि त्यांच्या अगोदरपासून देखील मी हे आवताडे साहेबांचे व्हिडिओ मी यूट्यूबवर बघत होतो आणि ते प्रत्येक व्हिडिओतून मला एक नवीन अशी कला निर्माण व्हायला लागली आणि आपण पण असं काहीतरी करावं.
गाडगे साहेब. बघत होता. बरं, मग आता तुम्ही व्हिडिओ बघत होता ह्याच्या अगोदर बरेच दिवस झाले बघताय.
हो, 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 बघतोय.
व्हिडिओ मधली जी काय माहिती तुम्हाला दिली किंवा इथं आज समोर इथं आल्यानंतर त्यात काय तुम्हाला वेगळं वाटलं का ते तसंच आहे?
नाही नाही, ते सेम त्या पद्धतीनंच आहे व्हिडिओमध्ये आणि ते सेम आहे.
सेमच आहे. बरं, आणि त्यानंतर त्यांचे एक जे कलिग असतील तुमचे गाडगे साहेब, PSI Gadge साहेब, जे मायणी नागठाणे जवळ काय गाव आहे, हा सातारा जिल्ह्यातले, तर त्यांनी आपल्यात ह्याच्या अगोदर रोपं घेऊन गेले, मला 1000-1200 रोपं त्यांनी नेले होते.
हो. सातारा, बरोबर. हो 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 हो
त्यांची पण बाग चांगली आली, त्यांनी पण त्यांना तुम्हाला रेफरन्स दिला.
हो हो.
आता इथं आज इथं आल्यानंतर तुम्हाला काय काय गोष्टीची माहिती मिळाली की डायरेक्ट तुम्ही आला आणि तुमच्या डायरेक्ट गाडीत रोपं भरून दिले?
नाही नाही नाही, आपण आवताडे साहेबांनी दाखवलं आम्हाला की रोपं कशा पद्धतीने लावली पाहिजेत, शेतीची मशागत कशी केली पाहिजे, त्याला ट्रिपचं कनेक्शन कसं दिलं पाहिजे, खताचं व्यवस्थापन कसं केलं पाहिजे, झाड वाढीच्या नंतर ते किती फुटावर कटिंग केलं पाहिजे, त्याच्यानंतर ट्रिपद्वारे खतं कोणती द्यावीत, त्याच्यानंतर बुरशीजन्य खतं कशी टाकावीत, याबाबतचं इत्थंभूत ज्ञान त्यांनी आम्हाला संपूर्ण सखोल दिलं, लिहून दिलेलं आहे. अशा पद्धतीचं भरपूर हे केलेलं आहे.
बरं, आणि तुम्हाला लागवडीचे खतं पण आता आपण सध्या दिले, लागवडीचे खतं असतील किंवा 4 महिन्यापर्यंत तुम्हाला जे आळवणे ड्रिंचिंग जे असतील ती तुम्हाला दिले,
हो हो हो, सर्व प्रकारची खतं. हो हो, सर्व महिन्या महिन्यानं जी आळवणी करायची आहे त्याच्याबाबत तुम्ही संपूर्ण दिलेलं आहे,
माहिती दिलेली आहे. मग एकंदरीत तुम्हाला जो काही येण्याच्या अगोदर जो कॉन्फिडन्स होता, तुम्ही तर आंबा लागवड करायची तयारी होती तुमची, त्यानंतर त्यात काय वाढ झाली का?
बरोबर. भरपूर भरपूर भरपूर.
बर,
पहिलं थोडं, आता हे कसं प्रॅक्टिकली नॉलेज मिळालं तुमच्याजवळ येऊन, संपूर्ण खतं वगैरे बघून आणि जे बागेमध्ये फिरून जे प्रॅक्टिकली ज्ञान मिळालं.
इथं आल्यानंतर. बर,
याच्यापूर्वी तसं नव्हतं, फक्त प्रत्येक यूट्यूबरचा व्हिडिओ बघायचा, परंतु थोडंसं ते काय व्हायचं, अपुरं ज्ञान होतं.
बरं, युट्यूबवरचं.
हो, म्हणजे थोडं ज्ञान आता हे प्रॅक्टिकली आपल्याकडे जे भरपूर मिळालं, बागेमध्ये फिरायला मिळालं. यूट्यूबवर कसं बाग बघत होतो पण फिरायला मिळत नव्हतं.
हा, चार दोन झाडं तेवढं जेवढं दाखवते तेवढं तुम्ही दाखवायला मिळतं.
तेवढं तेवढंच मिळालं. आता तुम्ही संपूर्ण दाखवलं.
आज पूर्ण 2000 झाडांचा तुम्ही प्लॉट बघितला, त्यानंतर अदर व्हरायटी मग तुम्ही बघितले सगळ्या, त्याला लागलेले फळं पण बघितले.
हो हो भरपूर भरपूर. संपूर्ण व्हरायटी बघितली, फळं पण बघितली. छान.
आता काका, आपलं काय म्हणणं आहे? आपलं नाव सांगा आणि तुमचा मोबाईल बंद करा, खाली बटन दाबून बंद करा आवाज तुमचा.
माझं नाव मारुती नाना तोडकर.
तुमचं नाव सांगा.
मारुती नाना तोडकर.
बरं, आता इथं आल्यानंतर तुम्हाला काय काय बघायला मिळालं? बरं वाटलं का?
बरं वाटलं.
बरं वाटलं का?
वाटलं.
आता नेऊन लागवड करून तुम्ही आमच्यासारखी बाग आणू शकता.
होय.
बरं, नवीन गोष्टी काय काय इथे शिकायला मिळाल्या? तुमच्या भागात आंबा आहे का?
आहे की, पहिली झाडे लावलेली आहेत.
फक्त अशी व्यवस्था पण असते का तिथं?
नाही.
नाही. काका, आता सरांचे वडील आहेत, त्यांचं वय 90 वर्ष आहे. काका, कसं कसं वाटलं थोडक्यात सांगा आता.
समाधानात वाटलं.
समाधान वाटलं?
समाधान वाटलं. मग आल्यावर बोललोच ना, बघितले सगळं फिरून ते.
सगळं फिरून बघितलं आपण.
म्हटलं आपलं हाय समाधान हाय.
हा, समाधान आहे.
हां.
तर तुम्ही एवढं लांबून आता कागलवरून आपण इथं आलाय. आता बरेच लोक कोकणात जाते, तुम्ही कोकणात इथं आलाय, म्हणजे उलटा झाला इथं गेम.
हो
पण हे कशामुळं तुम्हाला याच्या अगोदर तुम्ही बघितलंय आणि त्यानंतर आपण माहिती पण दिली, कारण आपण फक्त रोपं विकण्याचा व्यवसाय करत नाही, तर रोप दिल्यासारखा तुमचा प्लॉट सक्सेस होईपर्यंत आपण त्याची जिम्मेदारी घेतो.
हो हो बरोबर बरोबर.
तर तुम्ही जे काय आता आंब्याची लागवड करणार आहात त्यासाठी आमच्याकडून तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद. करा.